नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांनी महत्त्वाची कामे प्राधान्याने करा. नियोजनबद्ध पद्धतीने काम करा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. ज्येष्ठ व अनुभवी व्यक्तींचे अनुभव व मार्गदर्शन मिळेल. मुलाकडून एखादी चांगली बातमी मिळाल्याने मन प्रसन्न राहील. आज वैवाहिक जीवनात जवळच्या नातेवाईकापासून विभक्त झाल्यामुळे चिंता राहील. राग आणि कडू बोलण्यावर नियंत्रण ठेवा. तरुणांनी त्यांच्या करिअरवर अधिक लक्ष केंद्रित केले पाहिजे. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांच्या परिस्थितीत सकारात्मक बदल होईल. तुम्हाला अनेक चांगल्या संधी मिळतील. काहीतरी नवीन शिकण्यात वेळ जाईल. हा अनुभव तुम्हाला नंतर व्यावहारिक जीवनात उपयोगी पडेल. दिवस आनंददायी जाईल. आज तरुणांना त्यांच्या करिअरशी संबंधित कामात अधिक लक्ष देण्याची गरज आहे, कारण योग्य वेळी योग्य निर्णय घेणे महत्त्वाचे असते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना काही कामाबद्दल नवीन माहिती मिळू शकते. विशेष लोकांच्या संपर्कामुळे तुमच्या विचारशैलीत आश्चर्यकारक बदल घडतील. तुमची सकारात्मक विचारसरणी तुमच्यासाठी नवीन यश निर्माण करू शकते. तुमच्यात शिकण्याची आणि काहीतरी चांगले करण्याची तीव्र इच्छा असेल. आज इतरांच्या बाबतीत अनाठाई सल्ला देऊ नका. वादविवादापासून दूर राहा. यामुळे एखाद्याशी संबंध बिघडू शकतात. परिश्रमानुसार अपेक्षित परिणाम मिळाल्याने निराशा येईल. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांची ग्रहांची स्थिती अशी होत आहे की राजकीय आणि सामाजिक क्षेत्राशी संबंधित लोकांना फायदा होऊ शकतो. कौटुंबिक समस्यांवरही समाधान मिळेल. अभ्यास आणि करिअरशी संबंधित उपक्रम गांभीर्याने घ्याल. मीडिया आणि नवीन तंत्रज्ञानाशी संबंधित माहिती घेण्यावर भर द्या. वेळेनुसार आपल्या वर्तनात बदल करणे महत्त्वाचे आहे. मुलांशी व्यवहार करताना त्यांच्या दृष्टिकोनातून पाहणे योग्य ठरेल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकाचे तारे तुमच्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करू शकतात. घरातील सुखसोयींशी संबंधित कामांमध्ये तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत आनंददायी वेळ घालवाल. आज आजूबाजूच्या लोकांसोबतच्या नात्यात गोडवा ठेवा. मतांचा संघर्ष होऊ शकतो. इतरांच्या वाईट गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि आपल्या कामात लक्ष द्या. अध्यात्मात थोडा वेळ घालवा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांचे मित्र आणि नातेवाईकांशी सुसंवाद होईल. आध्यात्मिक ठिकाणी थोडा वेळ घालवल्यास आध्यात्मिक शांती मिळेल. थकवा दूर होईल. वित्तविषयक रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. आज पैशाच्या व्यवहारात कोणावरही विश्वास ठेवू नका. शेजाऱ्यांशी संबंधित प्रकरणांमध्ये तोडगा निघण्याची आशा नाही. अतिआत्मविश्वासामुळेही नुकसान होते. सोशल मीडिया आणि निरुपयोगी मित्रांमध्ये वेळ वाया घालवू नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांनी नियोजन करून एखादे विशेष काम केल्यास यश मिळेल. घरात मित्र किंवा पाहुणे येऊ शकतात. तुमची समजूतदारपणा आणि बुद्धिमत्तेने तुम्ही कामे सुरळीतपणे पूर्ण करू शकाल. आज लोकांशी बोलताना संतुलित शब्द वापरा. तुमच्या तोंडातून काहीतरी बाहेर पडू शकते ज्यामुळे संबंध बिघडण्याची शक्यता आहे. केवळ वैयक्तिक कामात स्वतःला व्यस्त ठेवणे चांगले. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस चांगला जाईल. घरातील वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन मिळेल. काही काळापासून सुरू असलेल्या चिंतेतून आराम मिळेल. दीर्घकाळ प्रलंबित किंवा रखडलेले काम पूर्ण करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. जर कौटुंबिक समस्या सुरू असतील तर मोठ्यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवता येतील. कोणतेही विशेष काम करताना त्याच्या सर्व पैलूंचा विचार करा. हे चांगले परिणाम देईल. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. धनु राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस खास असेल. एखाद्या वरिष्ठ व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला दीर्घकाळ चाललेल्या समस्येपासून आराम मिळेल. तुमची इच्छाशक्ती आणि सर्जनशीलता सुधारेल. संपर्काचे वर्तुळ वाढेल.
जे तुम्हाला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि मजबूत बनवेल. आज कौटुंबिक किंवा सामाजिक कार्यात तुमचे निर्णय सर्वोच्च ठेवण्याऐवजी इतरांच्या मतांकडे लक्ष द्या. घरामध्ये नातेवाईकांच्या आगमनामुळे विशेष कामे आटपतील. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांची ग्रहांची स्थिती खूप अनुकूल आहे. दीर्घकालीन लाभ देणारी योजना विचाराधीन असेल तर त्यावर काम करण्यासाठी योग्य दिवस आहे. वैयक्तिक वाद असल्यास प्रयत्नांनी संबंध सुधारतील. आज दिवसाच्या सुरुवातीला अचानक काही त्रास होऊ शकतो. वरिष्ठांचे मार्गदर्शन व सल्ले अवश्य पाळा. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. तसेच अतिरिक्त खर्चामुळे बचत करणे शक्य होणार नाही. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना ग्रहांची स्थिती चांगली राहील. घरामध्ये आनंदाची चिन्हे असतील. कामात नावीन्य किंवा सुधारणा आणण्यावर चर्चा होईल. विद्यार्थ्यांना स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता आहे. कोणताही विशेष निर्णय घेताना गोंधळ होईल. वरिष्ठांचे मार्गदर्शन घेणे तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. तुमची कागदपत्रे अज्ञात व्यक्तींच्या हाती पडू देऊ नका. थोडासा निष्काळजीपणा हानी पोहोचवू शकतो. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी कोणत्याही योजनांवर काम करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. घरातील मोठ्यांच्या मदतीने तुम्ही विशेष निर्णय घ्याल. काही महत्त्वाचे यश मिळविण्यासाठी तरुण आपले सर्व परिश्रम घेतील. यशही मिळेल. आज घरातील वडीलधाऱ्या आणि अनुभवी लोकांचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कोणत्याही सभेत किंवा सार्वजनिक ठिकाणी चर्चा करताना अपशब्द वापरू नका. यामुळे संबंध बिघडू शकतात. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.